नमस्कार, मी राधिका दशपुते. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण असे काही एक्सरसाइजेस बघणार आहोत जे आपण बसल्या जागी करू शकतो, चेअरवरती करू शकतो, सोफा किंवा बेडवरतीही करू शकतो. सो ज्यांचा 9 to 5 job आहे, ज्यांना बरेच तास बसून काम असतं, लॅपटॉपवरती काम असतं, किंवा असे काही व्यक्ती ज्यांना जास्त हालचाल करता येत नाही, कुणी वयस्कर क्राऊड असेल ज्यांना जास्त मुवमेंट्स करता येत नाहीयेत, रॅपिड एक्सरसाइजेस करता येत नाहीत, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे व्यायाम खूप लाभदायक आहे. तर जी लोक ऑफिसमध्ये आहेत, जे डेस्क जॉब करतायत आणि बराच तास बसून बॉडीमध्ये जो स्टिफनेस आलाय, जी बॉडी आखडली आहे, तर ते आखडण किंवा ते स्टिफनेस आपण कसा स्मूथ करू शकतो किंवा कसा आपण बेसिकली बॉडी फ्लेक्झिबल करू शकतो, असे काही बेसिक व्यायाम आहेत जे तुम्ही बसल्या जागी करू शकता कमीत कमी वेळेत आणि जास्तीत जास्त फायदा तुम्हाला ह्याच्याने होईल. तर आपण सुरुवात करूयात. हे सगळे जॉईंट प्रॅक्टिसेस आहेत. त्याच्यामध्ये पहिले आहे नेक मुवमेंट. सरळ बसायचं आहे खुर्चीवरच. जर तुम्ही सोफ्यावर पण बसून करू शकता किंवा बेडवरती पण बसून करू शकता, तुमच्या कम्फर्टनी. फक्त तुमचा पाठीचा कणा हा स्ट्रेट असला पाहिजे. सरळ बसून आपण आता काही नेक मुवमेंट बघूयात. श्वास घेत पूर्ण नेक मागे घ्यायची आहे, श्वास सोडत पूर्ण खाली. अजून एकदा श्वास घेत मागे, श्वास सोडत खाली. नंतर राईट टू लेफ्ट बघायचं आहे, सरळच बसायचं आहे. 1 right, 2 left, 3 right, 4 left, 5 right, 6 left. Next आहे अगेन राईट टू लेफ्ट आहे, जे तुमचे खांदे पूर्णपैकी खाली हवेत आणि 1 राईट. जेव्हा तुम्ही राईटला जाताय तेव्हा असा प्रयत्न करायचा आहे की तुमचा कान जो आहे तो तुमच्या शोल्डरला टच होतोय, पण शोल्डर खालीच राहील, शोल्डर वरती उचलायचा नाही. आणि इकडे ह्या बाजूला ताण तुम्हाला एक्सपिरियन्स करायचा आहे. So 1 right, 2 left, 3 right, 4 left आणि सेंटर. अजून एक मुवमेंट आपण करणार आहोत ज्याच्यामध्ये पूर्ण सर्कल करायचं आहे, रोटेशन ज्याला म्हणतात नेक रोटेशन. तर राईट टू लेफ्ट मी आता रोटेट करणार आहे. इथे एक आहे की ज्या लोकांना व्हर्टिगोचा त्रास आहे त्यांनी ही मुवमेंट अवॉइड करायची. सरळ बसायचं आहे, मान खाली, right to left, very slow movement. आणि पुन्हा एकदा लेफ्ट टू राईट. हे व्यायाम करताना तुम्ही डोळे बंद ठेवले तरी चालतील, ओपन ठेवले तरी चालतील, तुमचा कम्फर्ट महत्वाचा आहे. डोळे बंद करून काही लोकांना चक्कर येते तर त्यांनी ओपनच ठेवावे. आणि एक लक्षात ठेवायचं की ह्या मुवमेंट्स तुम्हाला एकदम स्लोली करायच्या आहेत. नेक्स्ट आपण बघणार आहोत काही शोल्डर मुवमेंट्स. बरेचदा लॅपटॉपवरती असं बसून ह्या साईडला ताण खूप जनरेट होतो आणि बरेचदा इमोशनल टेन्शन सुद्धा ह्या बॉडी पार्ट्समध्ये साठलेलं असतं, तर ते सुद्धा रिलीज करण्यासाठी ह्या एक्सरसाइजची खूप मदत होईल. तर दोन्ही हात शोल्डर्सवरती ठेवून पूर्ण चेस्ट ओपन करून आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे. सो मी याचे 3 राऊंड्स करते आता, तुम्ही 5 किंवा 7 राऊंड्सही करू शकता. आता आपण फॉरवर्ड मुवमेंट केली आहे, रिव्हर्स मुवमेंट आपण 3 राऊंड करूयात. शक्यतो दोन्ही कोपरे एकमेकांना टच व्हायला हवेत. ओके, नेक्स्ट आपण बघूयात दोन्ही हाताच्या मुवमेंट्स. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5. नेक्स्ट आहे रिस्ट रोटेशन. तर ह्याच्यामध्ये दोन्ही हाताचे जे आपले अंगठे आहेत बेसिकली ते आत घ्यायचे, रिस्ट म्हणजे मुठ्ठी बनवायची आहे आणि इनसाइड आउट आपल्याला हे मुवमेंट्स म्हणजे रोटेशन करायचे. सो 1 2, हे पण स्लोली करायचं आहे. 3 4 5. रिव्हर्स करायचं आहे. 1 2 3 4 5.
नेक्स्ट आहे open and close. So 1, open केल्यावर पूर्ण हात स्ट्रेच करायचे, हात म्हणजे फिंगर स्ट्रेच करायचे आणि close. So 1 close, 1 close, one more time, open and close. ठीक आहे. सो आपण आता नेक मुवमेंट्स बघितल्या, शोल्डर मुवमेंट्स बघितल्या आणि हाताच्याही मुवमेंट्स बघितल्या. तर काही आपण गुडघ्याचे पण व्यायाम बघूयात जे बसल्या जागी करू शकता आणि काही फीट मुवमेंट सुद्धा बघूयात. श्वास घेत आपल्याला पूर्ण पाय वरती आणायचा आहे आणि श्वास सोडत खाली. पुन्हा एकदा श्वास घेत वरती आणि श्वास सोडत खाली. अजून एकदा करूयात आपण. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. लेफ्ट पायाने श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. One last time. हे तुमचे गुडघ्यातला जे दुखतात गुडघे बराच वेळ बसून, तर हे तुम्हाला हेल्प होईल थोडंसं, याच्याने दुखणं तुमचं कमी होईल. दुसरं जे आहे ते आपल्याला हील जे आहे, आपलं टाच जी आहे ती आपल्याला फ्लोअरवरच ठेवायची आहे आणि फक्त फिंगर मुवमेंट्स करायचे, toe movements. 1 2 3 4 5. 10 counts पण करू शकता तुम्ही. मी आता 5 केले. दुसऱ्या पायाने 1 2 3 4 5. अजून एक मुवमेंट आपण करणार आहोत लेगची, ज्यामध्ये पाय थोडासा उचलायचा आहे आणि गोल फिरवायचा आहे अशा प्रकारे. 1 2 3. ह्याला आपण रिव्हर्स करूयात. 1 2 3. नंतर लेफ्ट आहे 1 2 3. पुन्हा एकदा रिव्हर्स. तर अशा प्रकारे आपण काही व्यायाम हे तुम्ही कन्सिस्टंटली करा आणि तुम्हाला करून कसं वाटतं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you so much.